बाबा, नाव काय आपलं?
जानकू बोरुगारी.
बरं, गाव कोणतं आहे तुमचं?
पठार.
बरं, मला एक सांगा, तुम्हाला 72चा काळ आठवतो का?
72चा काळ आठवतो ना.
बरं, कशी परिस्थिती असायची तेव्हा?
तेव्हा काय दुष्काळच पडला होता तेव्हा. खायला भेटायचं नाही मंजुरी. तेव्हा 2 रुपये 8 आणे असं होते ना त्या टायमाला.
बरं, बघायचं का तेव्हा?
नाही ना, बागात काय चालेल, काहीतरी आपलं मोलमजुरी करायची, पण तेव्हा मोलमजुरी पण नव्हती तेव्हा. फार हाल होतं ना माणसांचं.
बरं, काय खायला प्यायला कसं काय असायचं?
खायला काय तेव्हा रोजगार, आम्ही ते सडकं जायचो. तेव्हा सडकं मग ते आपलं ते सुगडी भेटायची. ते खायची.
सुगडी भेटायची?
हां, त्याच दिवस काढायचे.
हे रस्त्याचं काम तुमच्या काळात झालेलं आहे?
हा, रस्त्याचं काम.
किती साली झाले हे आठवते का असं?
ते साल 72 सालचं होतं.
72 सालचं. बरं, मला एक सांगा, आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागतात ते पुढ्यात.
हां.
तर देवराम शेठ लांडे यांना ओळखता ना?
हो, ओळखते ना.
बरं, त्यांची सुनबाई आता ह्या जिल्हा परिषद निवडणुकीला इच्छुक आहे.
हो. हां.
तर तुमचं काय मत आहे त्यांच्या बाबतीमध्ये, निवडणुकीच्या कोणाला पाठिंबा असेल?
आहे ना, त्यांच्याच पाठीमागं आहे ना.
बरं, त्यांचे कामं वगैरे काय आहेत देवराम शेठ लांडेंचे या भागात?
त्यांचे या भागात ते ते सारखंच नेहमीच फिरतात कोणत्या सुखदुःखाला. ते येतात, त्यांच्या कानावर पडला का ते येणार ते. अजिबात चुकवते नाही कोणाला. ते फिट म्हणजे फिट काम कोणताही हातात घेतला ते करणार ते.
बरं, आपला पाठिंबा कोणाला असेल मग?
त्यांनाच पाठिंबा आहे आपला.